अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज या व्हिडिओमधून आपण आज आलेल्या 26 फेब्रुवारी वार बुधवार आणि आलेली आहे शिवरात्र. शिवरात्रीच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आपल्या हिंदू धर्मामध्ये महाशिवरात्रीला विशेष असे महत्त्व दिले गेलेले आहे. महाशिवरात्रीच्या दिवशी देवांचे देव महादेव आणि माता पार्वतींचा विवाह झाला होता. महाशिवरात्रीच्या दिवशी माता सतीची अनेक वर्षांची तपश्चर्या यशस्वी झाली होती. त्यांना महादेव त्यांच्या पतीच्या रूपामध्ये प्रकट झाले. महाशिवरात्रीच्या दिवशी महादेव आणि माता पार्वतींची पूजा केली जाते. या दिवशी महादेव आणि माता पार्वती यांची पूजा केल्यामुळे तुमच्या जीवनातील सर्व अडथळे कमी होतात आणि आयुष्यामध्ये सकारात्मक बदल घडू लागतात. या दिवशी उपवास आणि भगवान शिवांची पूजा केली जाते. असे म्हटले जाते की या दिवशी देव आनंदी मनस्थितीमध्ये असतात. म्हणून असे मानले जाते की जो कोणी या दिवशी खऱ्या श्रद्धेने भक्तीने महादेवांचा उपवास आणि पूजा करतो त्याला त्याच्या जीवनामध्ये धन आणि समृद्धीची प्राप्ती होते. त्याच्या सर्व इच्छा पूर्ण होतात. आयुष्यातील सर्व कष्ट दुःख दूर होतात. धार्मिक दृष्टीने हा दिवस अत्यंत महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी काही प्रभावी उपाय करण्यासाठी आपल्या वास्तुशास्त्रामध्ये सांगण्यात आलेले आहेत. आज या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी उपाय सांगणार आहे. आज महाशिवरात्रीच्या दिवशी तुम्ही काहीच नाही केले तरी देखील चालेल, पण संध्याकाळी घरातून तुम्हाला ही एक वस्तू बाहेर फेकायची आहे. ही एक वस्तू बाहेर फेकल्याने तुमचे 7 पिढ्यांचे दारिद्र्य नष्ट होऊन 24 तासामध्ये तुमच्या घरातील इडा पीडा नजरबाधा कष्ट दूर होईल, कुटुंबाची भरभरून प्रगती होईल. तर अशी कोणती वस्तू संध्याकाळी आपल्याला घरातून बाहेर फेकायची आहे आणि ती कोणत्या वेळेमध्ये फेकायची आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा आणि कमेंट बॉक्समध्ये हर हर महादेव लिहायला विसरू नका. आज देव हे आनंदी मनस्थितीमध्ये असतात, त्यामुळे शिवतत्व हे पृथ्वीवरती खूप जास्त प्रमाणामध्ये जागृत असते आणि म्हणून या काळामध्ये आपण जर उपाय केले तर ते कधीही वाया जात नाहीत. आणि म्हणून असं म्हटलं जातं की महाशिवरात्रीच्या दिवशी जे उपाय केले जातात त्या उपायांचं निश्चित फळप्राप्ती होत असते. आज या व्हिडिओमध्ये जो उपाय मी तुम्हाला सांगणार आहे हा उपाय आपल्याला संध्याकाळी करायचा आहे. संध्याकाळी तुम्ही 5:30 वाजल्यापासून ते रात्री 12 वाजेपर्यंत कधीही करू शकता, परंतु जर तुम्हाला शक्य असेल तर आणि तुम्ही जर घरातच राहत असाल तर हा उपाय तुम्ही संध्याकाळी 5:30 वाजल्यापासून ते जास्तीत जास्त 9:30 वाजेपर्यंत करण्याचा प्रयत्न करा. कारण या वेळेला ज्या सकारात्मक लहरी असतात तर त्या खूप जास्त प्रमाणामध्ये सक्रिय असतात आणि म्हणून या वेळेमध्ये उपाय जर केले तर त्या उपायांचा आपल्याला खूप जास्त पटीने फळ प्राप्त होते. आता हा उपाय आपल्याला आपल्या घरामध्ये करायचा आहे का? तर बघा, जर आपल्या घरामध्ये काही दोष असतील, अडचणी, इडापिडा असतील, नकारात्मकता असेल, कोणी आपल्या घराला दोष लावलेले असतील किंवा घरामध्ये वास्तुदोष असेल, पितृदोष असेल तर आपल्या घरामध्ये अनेक अडचणी येतात. जसे की आपल्या घरामध्ये पैसा टिकत नाही, कष्ट आणि मेहनत करूनही कष्टाला आणि मेहनतीला यश मिळत नाही किंवा कधी कधी घरामध्ये भरपूर पैसा येतो, परंतु पैसा आला की तो कोणत्या ना कोणत्या कारणामुळे निघून जातो, खर्च होतो. म्हणजेच काय, लक्ष्मी जी आहे तर ती आपल्यावरती प्रसन्न होते, परंतु ती आपल्या घरामध्ये दोष असल्यामुळे आपल्याकडे ती स्थिर राहत नाही. तसेच घरामध्ये सतत वादविवाद होणे, क्लेश होणे, भांडण होणे, कोणतीही गोष्ट जरी बोलायला गेले की साधी जरी गोष्ट बोलायला गेली तरी त्या गोष्टीचे रूपांतर एका भांडणामध्ये होणे, हे नेहमी बघा. मग ही भांडणे नवरा बायकोंची असतील, आई मुलांची असतील किंवा कुटुंबामधील इतर सदस्यांची असतील, तर ही जी भांडणे आहेत तर ती दूर होण्यासाठी, त्याचबरोबर घरातील मुलं असतात, खूप हट्टीपणा करत असतात, मोठ्यांनी सांगितलेलं ऐकत नाहीत, अभ्यास करत नाहीत, नेहमी चिडचिडेपणा करतात, मुलांना वाईट व्यसन लागलेलं आहे, यासारखे दोष देखील दूर होतात. घरात असलेले आजारपण असेल किंवा कोणतेही शुभकार्य जे असेल तर ते निर्विघ्नपणे पार पडत नसेल, एखादा उद्योग व्यवसाय आहे तो चांगला चालत नसेल, तर यासारख्या समस्या देखील या उपायाने दूर होण्यास मदत होते. महाशिवरात्र हा दिवस वर्षातून एकदाच येतो. तसेच या दिवशी जे काही उपाय केले जातात ते देखील वर्षातून एकदाच केले जातात, परंतु या उपायांचे फळ जे आहे तर ते आपल्याला खूप अधिक पटीने मिळत असतं. हा उपाय घरातील स्त्री पुरुष कोणीही करू शकतो. उपाय करण्यापूर्वी सर्वप्रथम तुमच्या देवघरामध्ये एक दिवा लावून तुम्हाला घ्यायचा आहे. धूप दीप अगरबत्ती लावून घ्यायची आहे आणि वातावरण हे प्रसन्न ठेवायचे आहे. यानंतर तुम्हाला एक प्लेट घ्यायची आहे किंवा तुमच्याकडे मातीची पणती असेल ती घेतली तरी देखील चालेल. त्यानंतर आपल्या हातावरती आपल्याला 12 चिमूट काळे तीळ घ्यायचे आहेत. आपल्या दोन बोटांच्या चिमटीमध्ये जितके तीळ बसतील तितके तीळ तुम्हाला काळे तीळ घ्यायचे आहेत. त्यानंतर हे तीळ आपल्याला आपल्या घरातील एका व्यक्तीवरून उतरवून घ्यायचे आहेत. त्यानंतर हे तीळ त्या प्लेटमध्ये टाकायचे आहेत. पुन्हा 12 चिमूट काळे तीळ घ्यायचे आहेत आणि घरातील दुसऱ्या व्यक्तीवरून उतरवायचे आहेत. उतरवत असताना डोक्यापासून ते खाली पायापर्यंत 7 वेळा उतरवायचे आहेत. उतरवत असताना तुम्हाला ओम नमः शिवाय हा मंत्र म्हणायचा आहे. असे तुम्हाला तुमच्या घरामध्ये जितके सदस्य असतील त्या प्रत्येक सदस्यांवरून हे काळे तीळ तुम्हाला उतरवून घ्यायचे आहेत आणि प्रत्येक व्यक्तीसाठी 12 चिमूट काळे तीळ हे वेगवेगळे घ्यायचे आहेत. एका व्यक्तीवरून काळे तीळ उतरवले असतील तर ते पुन्हा दुसऱ्या व्यक्तीसाठी वापरायचे नाहीत. घरातल्या अगदी लहान मुलांपासून ते मोठ्यांपर्यंत सर्वांवरून तुम्हाला हे तीळ उतरवून घ्यायचे आहेत. आणि यानंतर तुम्हाला 12 चिमूट काळे तीळ हातामध्ये घेऊन आपल्या घराच्या मुख्य दरवाजावरून सुद्धा उतरवून घ्यायचे आहेत आणि त्या प्लेटमध्ये टाकायचे आहेत. घराच्या मुख्य दरवाजावरून उतरवल्यानंतर पुन्हा ती तिळाची प्लेट आपल्या घरामध्ये घ्यायची नाही. घरातील सर्व सदस्यांवर उतरवून घ्यायचे. यानंतर ती प्लेट घराच्या बाहेरच ठेवायची आहे. यानंतर घरावरून उतारा करायचा आहे आणि त्या प्लेटमध्ये टाकून द्यायची आहे. ती प्लेट तशीच तुम्हाला घरातून बाहेर घेऊन जायची आहे आणि घरातून बाहेर नेल्यानंतर जिथे कुठे फेकायला तुम्हाला जागा असेल तिथे तुम्हाला ते तीळ जे आहेत तर ते फेकून द्यायचे आहेत. आणि निर्जनी स्थळी ज्या ठिकाणी कोणी येत नाही जात नाही, कोणाचा पाय पडणार नाही अशा ठिकाणी तुम्हाला ते तीळ जे आहेत तर ते फेकून द्यायचे आहेत. फेकत असताना तुम्हाला मागे फिरून पाहायचे नाही. सरळ तुम्हाला बघा फेकून झाल्यानंतर घरी यायचे आहेत. आपले आल्यानंतर घरी हातपाय स्वच्छ धुवायचे आहेत आणि जी काही तुमची नित्यकामे असतील तर ती तुम्हाला करायची आहेत. इतका हा प्रभावी उपाय आहे की हा जर उपाय तुम्ही आजच्या दिवशी संध्याकाळी केला तर तुमच्या घरामध्ये कितीही मोठे दोष असतील, कितीही अडीअडचणी असतील, कितीही दुःख कष्ट असतील तर ते नक्कीच दूर होतील. कारण प्रत्येक घरामध्ये थोडेफार दोष हे असतातच आणि दोष हे फक्त बाहेरचेच व्यक्ती आपल्या घराला लावत असतात असं नाही, तर आपल्या घरामध्ये जेव्हा आपण बोलत असतो तेव्हा भांडणेसुद्धा होत असतात, काही वाईट गोष्टीसुद्धा आपण आपल्या घरामध्ये बोलत असतो आणि आपल्या घरामध्ये आपल्यासोबत वास्तुदेवतासुद्धा राहत असतात. जेव्हा आपण वाईट बोलतो तेव्हा ते तथास्तु म्हणत असतात आणि चांगलं बोलतो तेव्हाही ते तथास्तु म्हणत असतात. त्यामुळे जेव्हा घरामध्ये वाईट गोष्टी वाढतात तेव्हा दोषसुद्धा वाढत जातात आणि दोष वाढल्यानंतर घरामध्ये अडचणी यायला सुरुवात होते. आणि म्हणूनच जेव्हा विशेष तिथी असते तेव्हा त्या तिथीवरती घरासाठी काही छोटे मोठे उपाय जे आहेत तर ते आपल्याला शास्त्रामध्ये सांगण्यात आलेले आहेत. तर हा जो उपाय आहे तर तो फक्त वर्षातून एकदाच करू शकतो, म्हणजेच महाशिवरात्रीला. इतर वेळेस हा जो उपाय आहे तर तो केला जात नाही. त्यामुळे प्रत्येकाने हा उपाय नक्की करा. सूतक असेल तर हा उपाय तुम्हाला करता येणार नाही. त्याचबरोबर घरातील महिलेला मासिक धर्म आलेला असेल तर ती महिला सोडून घरातील इतर स्त्रियांनी किंवा मग पुरुष मंडळींनी किंवा मुलांनी जरी हा उपाय केला तरी देखील चालेल. तर तुम्ही आज शिवमंदिरामध्ये जर जाणार असेल दर्शनासाठी त्या ठिकाणी सुद्धा जाताना तुम्ही हा उपाय जो आहे ना तर तो उपाय तुम्हाला करून द्यायचा. तुम्हाला काय करायचं आहे की बघा, शिवमंदिरामध्ये जाण्यापूर्वी एक छोटासा तुरटीचा तुकडा तुम्हाला घ्यायचा आहे. तुरटी आपण पाणी शुद्ध करण्यासाठी वापर तुरटीचा करत असतो. तर एक छोटासा तुरटीचा खडा घ्यायचा आहे आणि आपल्या घरातील सर्व व्यक्तींवरून तुम्हाला डोक्यापासून ते खाली पायांपर्यंत 7 वेळा उतरवून घ्यायचा आहे. एकच तुकडा हा सर्वांवरून उतरवून घ्यायचा आहे, वेगवेगळा तुकडा या ठिकाणी घेण्याची गरज नाही. त्यानंतर हा तुरटीचा तुकडा खडा तुम्हाला शिवलिंगावरती जाऊन अर्पण करायचा आहे. आज आपण सर्वजण दर्शन महादेवांचे घ्यायला मंदिरात जाणारच आहोत किंवा त्याच्या अगोदर सुद्धा तुम्ही शिवलिंगावरती हे अर्पण करू शकता. आणि यानंतर आपल्या कुटुंबाची प्रगती होण्यासाठी बघा, आपल्या कुटुंबातील अडथळे दूर होण्यासाठी भगवान महादेवांना प्रार्थना करायची आहे. हा उपाय देखील खूप प्रभावी आहे, त्यामुळे तुम्ही हा उपाय देखील आजच्या दिवशी नक्कीच करू शकता. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आपल्या जास्तीत जास्त मित्रपरिवारांसोबत शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.